शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांवर शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार Sanjay Sirsat यांनी बोचरी टीका केली. राऊतांना कुणी गांभीर्यानं घेत नाही असं शिरसाटांनी म्हटलंय. तर आपल्या वक्तव्यानं कुणी मित्र दुखावणार नाही याची काळजी घ्यायला हवी असा सल्ला बाळासाहेब थोरातांनी संजय राऊतांना दिलाय.
बाळासाहेब थोरातांनी जे काही संजय राऊत बद्दलचं स्टेटमेंट केलेलं ते अत्यंत खरं आहे. संजय राऊतला कोणीच गांभीर्याने घेत नाही. त्याची ती स्टाईल, त्याचं ते बोलण्याचं पद्धत, त्याचा तो आविर्भाव, मी सर्व पक्षाचा प्रवक्ता असल्याचा जो काय आविर्भावामध्ये तो बोलतो ते इतर नेत्यांना पर म्हणजे चांगलं वाटतही नाही आणि त्याच्याबद्दल ते, ते त्यांचं मतही चांगलं नाही. म्हणून आता संजय राऊतचा धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का अशी अवस्था झालेली हे आपण सर्वजण पाहतायत.
आमचा आहेच आहे, परंतु यामध्ये शेवटी आमचे दिल्लीचे जे श्रेष्ठी आहेत ते सुद्धा भाग घेत आहेत, चर्चा करतायत. मला असं वाटतं की त्यामधून काही ना काही आज मार्ग आज आम्ही काढणार आहोत. खरं म्हणजे काळजी त्यांनी घ्यावी ही अपेक्षा साहजिकपणे आमची आहे की आघाडी आहेत, आपण एकत्र काम करायचं आहे, त्यामुळं आपल्या वक्तव्यानं आपले मित्र दुखावणार नाही याची काळजी त्यांनी नक्की घेतली पाहिजे.